नमस्कार, मी सौ सुरेखा विजय काणे, राहणार छत्रपती संभाजीनगर, वय 71 वर्षे. स्पर्धेसाठी श्लोक निवडला आहे 60 क्रमांकाचा. तो असा: मना राम कल्पतरू कामधेनू, निधी सार चिंतामणी कायवानू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोणाता. या श्लोकाचा अर्थ सांगताना अनुराधाताईंनी कल्पतरू, कामधेनू व चिंतामणीचा साधा, सरळ, सहज, सोपा अर्थ सांगितला. तो माझ्या मनाला भावला. आपल्याला कल्पतरूचे बीज पेरता येते, कामधेनूचे दोहन करता येते, चिंतामणीचे दर्शन घेता येते. सुरुवातीला अनुराधाताईंनी स्किल, एक्सपिरियन्स, नॉलेज आणि टॅलंट या गुणांचा केवळ नामनिर्देश लिहिला. त्यावरून मला समजलेला अर्थ असा, कौशल्य, अनुभव, बुद्धी आणि ज्ञान हे गुणच आपली कल्पतरू, कामधेनू, चिंतामणीशी भेट घडवून आणतात आणि आपले जगणे सार्थ करतात. भगवंताच्या हवेपणातच वासनेचे नाहीपण अनुभवास येते. हे उत्तम भक्ताचे लक्षण आपल्याला निष्काम कर्मयोगी बनवते. अगदी आनंदाचे डोही आनंद तरंग उमटतात. आज अयोध्येला प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा केलेले मंदिर दिमाखात उभे आहे. सोबत केदारनाथाचे शिवमंदिर, आदी शंकराचार्य यांचे मंदिर आहे. या जागृत देवस्थानाला आता जागृती आली आहे. हे आपले सद्भाग्य. काशी विश्वनाथसारख्या पौराणिक वारशाला नवसंजीवनी मिळाली आहे. ही सगळी तीर्थक्षेत्रे पर्यटनाच्या दृष्टीने विकसित झाली आहेत. त्यामुळे अर्थव्यवस्थेची भरभराट होते आहे. रामभक्त विकसित भारत मातेचे स्वप्न साकार करण्यासाठी प्रतिबद्ध आहेत. परंतु रावण रूपातील राष्ट्रद्रोही नागरिक या सर्व देवदेवतांवर अभद्र टिप्पणी करतात. अक्षरशः असंख्य बिळातून असंख्य साप फुत्कार करत भारतात विषवल्ली पेरतात. हे ऐकून, वाचून, पाहून मन थरथरते. पण त्या विषवल्लीचे रूपांतर वृक्षवल्लीत करणे हे रामभक्तांच्या हातात आहे. अनुराधाताईंनी पोलीस अधिकारी मधुकर झेंडे यांनी चार्ल्स शोभराजला अटक केली ती हकीकत सांगितली. मी रामभक्तांना फक्त एवढंच सांगते, परमार्थात शॉर्टकट नसतो, गुणवत्ता दाखवावी लागते. यशाचा रस्ता कधीच जवळचा नसतो. प्रभू रामाला सुद्धा 14 वर्षे वनवास भोगावा लागला. तेव्हा हे रामभक्ता, तू उत्तीर्ण हो, अनुत्तीर्ण हो, पण रामावर विश्वास ठेव.
कारण श्रीरामाचे वर्णन या सम हाच एवढेच करता येईल. रामभक्तांनी पुनश्च कर्मयोगी बनावे ही भारत मातेची विनंती आहे. तेव्हा हे मना, प्रयत्नांती परमेश्वर भेटतो. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार.